Jaitapkar builders and developers वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
अशोक चव्हाण मुख्यमंत्री होते तेव्हा मी जिल्हा परिषद अध्यक्ष होतो, हे माझं भाग्य आहे. कुडाळमधील अन्य काही पक्षातील कार्यकर्ते लवकरच काँग्रेसमध्ये प्रवेश करतील. येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसची सत्ता येणार असून अशोक चव्हाण मुख्यमंत्री होतील असा विश्वास काँग्रेस नेते काका कुडाळकर यांनी व्यक्त केला.
खरी काँग्रेसची ताकद या जिल्ह्यात दिसत नव्हती आणि जसं सोनं बऱ्याच वेळा तावून सवलकून खरं रूप दाखवतं तशा प्रकारची आजची काँग्रेस आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. अनेक अग्निदिव्यातून आज काँग्रेस खऱ्या अर्थानं उभी राहते आणि म्हणून मगाशी जे आबा मुंजानं व्यक्त केलेली जी खंत आहे की खऱ्या काँग्रेस कार्यकर्त्यांचा आवाज ऐकला पाहिजे, कारण मी ज्यावेळी अकरा वर्ष काँग्रेसमध्ये काम केल्यानंतर जो मला सन्मान मिळाला किंवा काँग्रेसमध्ये जे प्रत्येक कार्यकर्त्याला प्रेम मिळतं ते मी विसरू शक न शकल्यामुळे पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आणि आज काँग्रेसमध्ये ज्यावेळी आम्ही प्रवेश केला आणि त्याचवेळी जो स्वाभिमान त्यावेळी मी दाखवलेला होता की त्या नेतृत्वाच्या विरुद्ध बंड करायचं, त्या नेतृत्वाच्या नेतृत्वाचं नेतृत्वामुळे जे काही कार्यकर्त्यांचं खच्चीकरण होतं त्याला वैतागून मी ज्यावेळी त्यातून बाहेर पडलो, तीच परिस्थिती साहेब आपली ज्यावेळी या ठिकाणी यात्रा सुरू झाली त्याच्या पूर्वसंध्येला कुडाळमध्ये सुद्धा स्वाभिमानच्या पक्षांना तीच परिस्थिती आज अनुभवायला मिळते आणि त्यामुळे भविष्यात ही सर्व मंडळी काँग्रेसच्या प्रवाहात सामील होतील या ठिकाणी असं मला वाटतं. मी कुडाळ मालवणच्या मतदारसंघाच्या वतीने मी आपल्याला साहेब एवढंच सांगेन की खऱ्या अर्थानं कुडाळला वैभव दिलं ते एस एन देसाईंनी आणि बॅरिस्टर अंतुले साहेबांनी, कारण अंतुले साहेबांमुळे या सिंधुदुर्गचं नाव या महाराष्ट्राच्या नकाशावर झळकलं आणि पहिलं रोजगाराचं देण्याचं काम एस एन देसाईंच्या माध्यमातून या जिल्ह्यात या कुडाळ तालुक्यात एम I D सीच्या रूपाने राहिलं. परंतु आज खंत वाटते की ही एम I D C ज्या उद्देशानं काँग्रेस पक्षानं उभी केलेली होती त्याचं वाटोळ करण्याचं काम आजपर्यंतच्या नेत्यांनी केलं असं म्हटलं तर ते चुकीचं नाही. आणि ज्यावेळी आपण मुख्यमंत्री व्हाल त्यावेळी आमची पहिली मागणी असेल की एम I D सीच्या रूपानं जे काही रोजगाराच्या संधी असतील त्या कुडाळमध्ये आपण उपलब्ध करून दिल्या पाहिजे. आणि त्याचबरोबर दुसरं सांगेन की कुडाळ मालवणच्या मतदारसंघाच्या दृष्टीनंच नाही तर संपूर्ण जिल्ह्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं असलेलं की हा पर्यटन जिल्हा झाल्यानंतर फक्त घोषणा झाल्यात, ज्या पद्धतीनं पर्यटनाचं काम झालं पाहिजे होतं ते झालं नाही. दुर्दैवानं मला सांगावं असं वाटतं की ज्या पद्धतीनं पहिल्यांदाच मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस साहेब आले आणि सी वर्ल्ड प्रकल्प काही दिवसात करतो म्हणून सांगितलं, त्याला चार वर्ष झाली. या ठिकाणी फक्त घोषणा देण्याच्या पलीकडे शिवसेना भाजप आणि शिवसेनेच्या सरकारनं केलेलं नाही आणि त्यामुळे हे जे काम आहे ते आपल्याला करावं लागेल. आणि एकदा रोजगार या एम I D सीच्या माध्यमातून आणि मालवणमध्ये असलेल्या वेंगुर्ला असेल या किनारवर्तीच्या भागातून पर्यटनाच्या दृष्टीनं आपण रोजगार दिला तर जे दिवस सुवर्ण दिवस काँग्रेसने अनुभवले होते तेच पूर्ण सुवर्ण दिवस या काँग्रेसच्या माध्यमातून या जिल्ह्याला लाभल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी आपल्या या सर्व तमाम जनतेच्या वतीने आपल्याला ग्वाही देतो.